नमस्कार लाडकी बहिणीनो, तुमच्यासाठी एक अपडेट घेऊन आलेलो आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. ठीक आहे बहिणीनो, व्हिडिओ नीट आणि काळजीपूर्वक बघायचा आहे. या व्हिडिओमध्ये हेच चर्चा करणार आहोत बहिणीनो. बऱ्याच बहिणींचा प्रश्न आहे की आम्ही हाफ eKYC करून घेऊ का बहिणीनो, त्याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर बहिणीनो, व्हिडिओ नीट आणि काळजीपूर्वक बघायचा आहे. तसेच आपले महिला मंत्री म्हणजेच आदिती तटकरे eKYC साठी मुदतवाढ देणार आहे का याबद्दल सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर बहिणीनो, व्हिडिओ नीट आणि काळजीपूर्वक बघायचा आहे. तर बहिणीनो, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तसेच ज्या बहिणींना 16वा हप्ता बरोबर भेटला आहे आणि ज्या बहिणींची eKYC झालेली आहे त्या बहिणीने कमेंटमध्ये स्वतःचं नाव सांगायचं आणि जिल्ह्याचं नाव सांगायचं आहे. ठीक आहे बहिणीनो, तसेच बऱ्याच बहिणी अजून eKYC साठी राहिलेल्या आहेत. तुम्ही जर बातमी बघत असाल तर स्पष्टपणे सांगितलेलं आहे की 80% महिलांची eKYC successfully झालेली आहे. आता 20% महिला eKYC साठी राहिलेल्या आहेत, पण वेळ कमी राहिला आहे बहिणीनो, वेळ खूप कमी राहिलेला आहे. तुम्हाला माहित असेल तर आपले महिला मंत्री म्हणजेच आदिती तटकरे यांनी 18 नोव्हेंबर ही लास्ट तारीख दिलेली आहे eKYC करण्यासाठी. ठीक आहे बहिणीनो, त्यामुळे वेळ खूप कमी राहिलेला आहे आणि 20% महिला अशा आहेत त्यांची eKYC होत नाहीये. बऱ्याच तांत्रिक अडचणी पण येत आहे बहिणीनो. या लिंकचा सर्व्हर पण डाऊन होतोय. सर्वात मेन गोष्ट म्हणजे सर्व्हर डाऊन राहणारच आहे बहिणीनो, कारण 20% महिला अशा आहेत त्यांची eKYC नाही झालेली, म्हणून ते आता सगळ्या बहिणी एकत्र eKYC करण्याचा प्रयत्न करतात, ते एकत्र या लिंकवर येतात, त्यामुळे या लिंकवर गर्दी झालेली आहे आणि या लिंकचा सर्व्हर डाऊन झालेला आहे. त्यामुळे बहिणीनो हा प्रॉब्लेम तुम्हाला आता दिसणारच आहे. तसेच आपले महिला मंत्री म्हणजे आदिती तटकरे यांनी एक अपडेट दिलेली होती काही दिवसापूर्वी की परिस्थिती पाहून मुदतवाढ देण्यात येईल, मुदतवाढ होऊ शकते. कारण बहिणीनो यामध्ये तांत्रिक अडचणी येत आहे, बऱ्याच बहिणींना KYC करण्यासाठी त्रास पण होतोय. तर बहिणीनो मुदतवाढ होऊ शकते. बहिणीनो 90% चान्स आहे की तुम्हाला मुदतवाढ भेटणार आहे, कारण बहिणीनो बऱ्याच बहिणींची eKYC राहिलेली आहे आणि आता eKYC होत नाही हा मुद्दा, हा मेन प्रॉब्लेम आहे बहिणी, कारण त्यांना बऱ्याच तांत्रिक अडचणी येत आहे. कळतंय बहिणीनो. तसेच ज्या बहिणींचा हा प्रश्न होता की आम्ही हाफ eKYC करू शकतो का, त्यासाठी बहिणीनो एक अपडेट आलेली आहे. तुम्ही बरेच युट्यूब चॅनल बघत असाल की तुम्ही हाफ eKYC करून ठेवा, म्हणजेच eKYC ची फर्स्ट स्टेप कंप्लीट करून ठेवा. eKYC मध्ये 3 स्टेप आहेत बहिणीनो. स्टेप मध्ये लाभार्थीचा आधार कार्ड टाकून, कॅप्चा टाकून, OTP टाकून आपण फर्स्ट स्टेप कंप्लीट करतो. सेकंड स्टेप मध्ये वडील किंवा पतीचा आधार कार्ड क्रमांक टाकून, OTP टाकून सेकंड स्टेप कंप्लीट करतो. तिसऱ्या स्टेप मध्ये होय की नाही सिलेक्ट करतो, ती फायनल स्टेप असते. ठीक आहे बहिणीनो, तर फर्स्ट स्टेप कंप्लीट करू का म्हणजेच हाफ eKYC करू का, बऱ्याच बहिणींचा प्रश्न होता. असा झालेला आहे बहिणीनो, बऱ्याच युट्यूब व्हिडिओ तुम्हाला हेच दिसत, बऱ्याच बातम्यांमध्ये पण हेच दिसत की तुम्ही हाफ eKYC करून घ्या. पण बहिणीनो मुद्दा असा आहे की सरकारने जर येणाऱ्या दिवसात अपडेट दिलं, फर्स्ट पेज आहे आपला लाभार्थीचा आधार कार्ड क्रमांक टाका, तिथंच त्यांनी अपडेट दिलं तर बहिणीनो ज्या बहिणीने हाफ eKYC केली त्यांची पुढची प्रोसेस कशी होईल.
कळते बहिणीनो? तुम्हाला हा इंटरफेस दिसत असेल, हा फर्स्ट स्टेपचा हा पेज आहे. बघा, दिलेले लाभार्थीचा आधार कार्ड क्रमांक टाका आणि त्याच्यावरच जर सरकारने यावर काही अपडेट दिलं आणि या लाभार्थीच्या आधार कार्डच्या वरच त्यांनी असा ऑप्शन दिला की तुमचे वडील आहेत का, तुमचे पती आहेत का, तुमचा घटस्फोट झाला आहे का, स्टेपमध्येच हा ऑप्शन दिला तर ज्या बहिणींची फर्स्ट स्टेप कंप्लीट झालेली आहे त्यांना हा ऑप्शन नाही येत. कळतंय बहिणीनो? त्यामुळे बहिणीनो हाफ eKYC करणे पण योग्य नाहीये. मी पुन्हा एकदा सांगतोय बहिणीनो, हाफ eKYC करणे पण योग्य नाहीये. कारण बहिणीनो, जेव्हा पण सरकारने अपडेट दिलं, ज्या बहिणीचे वडील नाही, पती नाही, त्यांनी अशी eKYC करा, त्यांनी फर्स्ट स्टेप मध्ये जिथं लाभार्थीचा आधार कार्ड क्रमांक टाकतो तिथंच त्यांनी अपडेट दिलं की तिथंच त्यांनी लाभार्थीचा आधार कार्ड क्रमांक टाकण्याच्या आधीच त्यांनी अपडेट दिलं की तुमचे वडील आहेत का, पती आहेत का, त्याबद्दल सांगा, किंवा तुमचा घटस्फोट झालाय का, असा ऑप्शन सिलेक्ट करा. तर बहिणीनो मग तुम्ही काय करणार? त्यामुळे बहिणीनो अजून दिवस बाकी आहे, तुम्ही वाट पाहायची आहे. तांत्रिक अडचणी येत आहे तर बहिणीनो मुदतवाढ भेटणारच आहे, हे नक्की आहे बहिणीनो. परिस्थितीवर सगळा विषय अवलंबून आहे, तर बहिणीनो परिस्थिती बघूनच तुम्हाला मुदतवाढ भेटणार आहे, असे आपल्या महिला मंत्री म्हणजे आदिती तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे बहिणीनो हाफ eKYC करणे पण योग्य नाही राहणार. तसेच अजून तुम्हाला बऱ्याच सायबर कॅफेमध्ये तुम्ही जेव्हा eKYC करता तिथं पण हे सांगतात की तुम्ही तुमच्या नातेवाईकांचा आधार कार्ड देऊ शकता का, तर बहिणीनो अजून याबद्दल काही अपडेट आलेलं नाही. कळतंय बहिणीनो? म्हणून कोणत्याही बहिणीने एखाद्या नातेवाईकाचा आधार कार्ड दिला, ते नंतर पुढे जाऊन सरकारने काही अपडेट दिलं की तुम्ही तुमच्या वडिलांचा टाकू शकता, तुम्हाला OTP ची गरज नाही, तुम्ही तुमच्या पतीचा आधार कार्ड क्रमांक टाकू शकता, तुम्हाला OTP ची गरज नाही, बायपास OTP चा ऑप्शन दिला, मग बहिणीनो तुमची eKYC successfully submit तर झालेली आहे, पण eKYC रद्द होईल, बाद होईल आणि मग तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार नाही. त्यामुळे बहिणीनो मला बऱ्याच बहिणींचे कमेंट पण येतात की आम्ही आमच्या नातेवाईकांचा आधार कार्ड टाकू का. बऱ्याच सायबर कॅफेमध्ये फॉर्म eKYC करायला जातात, तिथं पण त्यांना हे सांगतात तुम्ही तुमच्या कुटुंबातील नातेवाईकांचा आधार कार्ड क्रमांक टाका. तर बहिणीनो जेव्हा याबद्दल काय अपडेट नाही आलं तेव्हा बहिणीनो आपण नातेवाईकांचा आधार कार्डचा वापर करणार आहोत. आणि आपल्या कुटुंबातील नातेवाईक असे पाहिजे बहिणीनो, त्यांच्या घरात कोणती बहीण या योजनेचा लाभ घेत नसली पाहिजे. आणि बहिणीनो 90% असे नातेवाईक आता सापडणार नाही, कारण बहिणीनो या योजनेचा लाभ प्रत्येक घरात प्रत्येक कुटुंबात अशी बहीण आहे ती या योजनेचा लाभ घेत आहे. त्यामुळे बहिणीनो हे पण 90% शक्य नाहीये, कुटुंबात एखादी बहीण तर आहे की ती या योजनेचा लाभ घेत आहे. कळतंय बहिणीनो? त्यामुळे बहिणीनो तुम्ही पण कोणत्याही नातेवाईकांचा आधार कार्ड टाकत असाल तर बहिणीनो याची काळजी घ्यायची आहे की त्या नातेवाईकांच्या घरात कोणतीही बहीण या योजनेचा लाभ घेत नसली पाहिजे. कळतंय बहिणीनो? ही अपडेट आलेले आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. तर बहिणीनो थोडा संयम ठेवायचा आहे. जर मुदतवाढ झाली, त्यांनी काही नवीन ऑप्शन दिला तर मी तुम्हाला माझ्या युट्यूब चॅनलद्वारे कळवेल. कळतंय बहिणीनो?
तसेच तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण ठरला असेल तर बहिणीनो या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि ज्या बहिणींची केवायसी नाही झालेली त्या बहिणीने या व्हिडिओच्या कमेंटमध्ये स्वतःचं नाव सांगायचं आणि जिल्ह्याचं नाव सांगायचं आहे. कळतंय बहिणीनो, मी याद्या तयार करत आहे सरकारकडे. जेव्हा सरकारने मुदतवाढ नाही दिली या या बहिणीची केवायसी राहिली तर बहिणीनो आपण सरकारकडे माग करणार आहे. बहिणीनो, ज्या पण बहिणीची केवायसी नाही झालेली त्या बहिणीने या व्हिडिओच्या कमेंटमध्ये स्वतःचं नाव सांगायचं आणि जिल्ह्याचं नाव सांगायचं आहे. ठीक आहे बहिणीनो, तसेच लाडकी बहीण योजनेच्या अप टू डेट खबरसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ठीक आहे बहिणीनो.